ग्रह, तारे, धूमकेतू, पडणारे तारे याच्यासाठी एम आय टी विश्वशांती विद्यापीठाने पाच दुर्बिणी, त्यातली एक अगदी सुरुवातीची दुर्बीण आमच्या विद्यार्थ्यांनी इनहाऊस एम आय टीमध्ये तयार केली. चार तारखेला म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी सहापासून तर रात्री दहापर्यंत अवकाशातल्या ताऱ्यांचं निरीक्षण करणं, हवामानाची नोंद, पर्जन्यशास्त्राबद्दलची माहिती अशा विविध अंगांनी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. एच ए एम म्हणून, हॅम रेडिओ म्हणून खूप जगप्रसिद्ध अशी एक संकल्पना आहे की ठिकठिकाणी जिथे युद्ध झालेले आहेत, पूर आलेला आहे, भूकंप आलेला आहे, अशा ठिकाणी जेव्हा कुठे यंत्रणा काम करत नाही अशा ठिकाणी हॅम रेडिओ नावाची यंत्रणा काम करते. त्याचं सुद्धा प्रदर्शन आणि माहिती अठरा तारखेला आयोजित करण्यात आलेली आहे. तुम्हाला दिलेल्या प्रेस नोटमध्ये सगळी माहितीच आहे. फक्त वेध शाळेचं विश्व तुमच्या दारी सगळ्या नागरिकांकरता जाहीर आव्हान आहे, निशुल्क आहे. मुलांना, शाळेतल्या विद्यार्थ्यांना, कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी यावं. एम आय टी विश्वशांती विद्यापीठ ज्ञानेश्वर हॉलच्या मागे एक मोठ्या डोंगरावर या पाच दुर्बिणींचा समूह लावण्यात आलेला आहे. त्यात तीन इंची, पाच इंची, आठ इंची, दहा इंची अशा वेगवेगळ्या दुर्बिणी लावण्यात आलेल्या आहेत. त्या तुम्हाला प्रत्यक्ष त्या दुर्बिणीतनं बघता येतील, नागरिकांना त्याच्यातनं बघता येईल आणि ग्रह ताऱ्यांचा, खगोलशास्त्राचा आनंद आणि शिक्षण असं दोन्ही प्राप्त होऊ शकतं. या ठिकाणी परम आदरणीय व्हाईस चान्सलर आमचे डॉक्टर आर एम चिटणीस आलेले आहेत. त्यांच्या बाजूला आमच्या डीन, सायन्स फॅकल्टीचे डीन डॉक्टर अनुप काळे आहेत. त्याच्या बाजूला फिजिक्स विभागाचे विभाग प्रमुख प्रसाद जोगळेकर, या सगळ्या कार्यक्रमाच्या संयोजिका डॉक्टर अनघा कर्णे आणि हे दोन विद्यार्थी गेल्या सतत दोन वर्षापासून या सगळ्यांवर काम करत आहेत. माहिती पुस्तिका तयार केली आहे, फोटो काढलेले आहेत. रात्री तीन तीन चार चार वाजता ते काही फोटो आमच्या दुर्बिणींनी जे घेतले आहेत ते तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो. मी चिटणीस सरांना बोलण्याच्या विनंती करण्याच्या आधी मी प्राध्यापक डॉक्टर अनघा कर्णे आणि त्यानंतर आमचे विद्यार्थी ओजस हे आपल्याशी संवाद साधतील.
नमस्कार. चार एप्रिल दोन हजार पंचवीसला सेलेस्टिया हा कार्यक्रम आपण आयोजित करणार आहोत एम आय टी विश्वशांती विद्यापीठाकडून. तर आपला कॉस्मॉस ॲस्ट्रॉनॉमी क्लब असा मुलांचा एक ग्रुप आहे की जिथे students astronomy, radio astronomy, satellite communication या स्पेस टेक्नॉलॉजी या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांना उत्सुकता आहे ते एकत्र येतात, दिवस रात्र काम करतात, आपला अभ्यास सांभाळून काम करतात. तर अ, त्यांचं खूप मोठं योगदान आहे या अ, सगळ्या अ, जे अ, काही अ, आपण उपक्रम केलेले आहेत त्याच्यामध्ये. तर आपल्या अ, चार तारखेचा कार्यक्रम हा वेधशाळेवरती आधारित असणार आहे. तर अ, आपल्या सर्वांना आमंत्रण आहे अ, या कार्यक्रमासाठी आणि अ, हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला आहे. म्हणजे अ, लहान अ, मुलं ते अ, वयोवृद्ध सगळ्यांसाठी हा कार्यक्रम आहे.
त्याच्या लाईफच्या एंडला जाताना दिसतो. अँड हा एक कॉमेट आहे जो पन्नास वर्ष पन्नास हजार वर्षातनं एकदा येतो. And this is Jupiter and Venus, जे खूप कमी वर्षांनी एकदा एकत्र येतात, गुरु आणि शुक्र.
दुसरी फॅट फॅसिलिटी आमची म्हणजे ग्राउंड स्टेशन आहे. तर हे जे ग्राउंड स्टेशन आहे हे खूप युनिक आहे, कारण की पूर्ण भारतात जे प्रायव्हेट ग्राउंड स्टेशन जितके पण असतात तर त्याच्यामध्ये हे फक्त एकमात्र ग्राउंड स्टेशन आहे जे रेडिओ ॲस्ट्रॉनॉमी पण करू शकतो आणि सॅटेलाइट कम्युनिकेशन पण करू शकतो. आणि हे खूप असं पॉवरफुल आहे, कारण की आम्ही सहा बँड्स जे असतात रेडिओ वेव्सचे, तर हे सहाचे सहा बँड्स रिसीव्ह करू शकतो. नेक्स्ट. तर हे आमचं इनॉग्रेशन झालं होतं. आदरणीय राहुल कराड सरांनी twenty eight August twenty twenty फोरला इनॉग्रेट केलं होतं. तर हे एक कोरियन सॅटेलाइट आहे जिओ कॉमस्टॅट टू ए करून, ती खूप almost forty thousand kilometers above earth आहे. तर त्याच्यामधून हे सहा तासाचा इमेज डेटा आम्ही घेतलं होतं आणि थ्रू our antennas आणि आमची प्रोसेसिंग टीमनी हे पूर्ण त्याला कलर वलर करून पूर्ण असं दाखवलं आहे. मग आम्ही इंटरनॅशनल स्पेस स्टेशन जे वरती फिरत राहतो, ज्याच्यात ॲस्ट्रॉनॉमर्स राहतात, रिसर्च करतात वेगळे वेगळे, तर तिकडून त्यांच्याशी पण आम्ही हॅम रेडिओ या माध्यमाने कम्युनिकेट केलं होतं. तर त्याच्यासाठी पण रशियन मॉड्यूल आणि I S S module त्यांनी पण आम्हाला सर्टिफिकेट्स दिले. हे असे आम्ही डेटाज घेत राहतो. तर याच्यानी तुम्ही स्टडी करू शकता की टेम्परेचर किती वाढतोय किंवा क्लाउड कव्हर कधी येणार आहे किंवा तुमचे सी करंट्स वगैरे कसे चेंज होणार, तर मान्सून पॅटर्न्स वगैरे कसे इफेक्ट होणार. मग नेक्स्ट ट्वेंटी ट्वेंटी वनमध्ये जे सायक्लोन टॉक्ते आलं होतं, तर ते आम्ही आमच्या ग्राउंड स्टेशनमधून घेतलं होतं आणि आम्ही प्रेडिक्ट केलं होतं की हे स्टॉर्म खूप लवकरच लवकर अर्थला हिट, इंडियाला हिट करणार आहे. आणि ते आमचं स्वतःचं आम्ही इन हाऊस अँटेना बनवलं आहे, त्याच्यानीच आम्ही हे रिसेप्शन घेतलं.
सो ह्या स्टारगेझिंग सेशनने आमच्या क्लबची सुरुवात झालेली. This was the first session with Professor Doctor Vishwanath Karad sir and Rahul Karad sir, जिथे आम्ही त्यांना ज्युपिटर आणि सॅटर्न म्हणजे शुक्र आणि गुरुचं कंजंक्शन दाखवलेलं, शनी. सो जे आठ ते दहा हजार वर्षातनं एकदाच होतं.
सो हा आमचा इव्हेंट आहे आता होणारा सेलेस्टिया म्हणून. हे मागच्या वर्षीचे फोटोज आहेत, जिथे आम्ही टेलिस्कोप्समधनं सनवर असलेले स्पॉट्स दाखवलेले लो लोकांना, जिथे दोन ते तीन हजार लोक कॅम्पसमध्ये आलेले बघायला त्यासाठी. नेक्स्ट. सो हे इथे आम्ही घेतलेले सगळे फोटोज वगैरे आहेत. This is a very interactive stall event for all the students. So हे रात्री जो आमचा इव्हेंट असतो आर्यभट्ट वेधशाळेला, विश्वरूप दर्शन आर्यभट्ट वेधशाळेला, जिथे आम्ही टेलिस्कोप्सनी लोकांना वेगळे वेगळे नेब्युलाज, गॅलेक्सीज आणि प्लॅनेट्स दाखवतो. सो हे आमचं आत्ता खूप रिसेंट फोटो आहे, जिथे आम्ही रुरल इमर्जन हा आमच्या कॉल युनिव्हर्सिटीमध्ये असणारा एक कार्यक्रम असतो, जिथे फर्स्ट इयरच्या मुलांना चार दिवस गावात राहायला मिळतं आणि त्यांना एक वेगळा एक्सपिरियन्स मिळतो. तर तिथे आम्ही गावातल्या मुलांना टेलिस्कोप घेऊन वेगळे वेगळे गोष्टी दाखवलेल्या, which is not very accessible. Next.
हो, एक ते मागचं दाखवतो, I S S I S S I S एसचं दाखव मागचं. Just go back one more, one more, one more, one more, one more, one more. हा, हे जे I S S आहे, सुनीता विल्यम्स ज्या पद्धतीने, म्हणजे ज्या संस्थेच्या मार्फत सुनीता विल्यम्स आता याच्यामध्ये होत्या, त्याचं सर्टिफिकेशन हे आमच्या ऑब्झर्वेटरीला मिळालेलं आहे. म्हणजे इतकं मोठं काम केलेलं आहे. ते सर्टिफिकेट देताना खूप विचार करून, कामाचं स्वरूप बघून, किती स्टाफ त्याच्यामध्ये एज्युकेटेड आहे. ते एक खूप आनंदाची गोष्ट आहे की सुनीता विल्यम्सला ज्या संस्थेने अवकाशात पाठवलं त्या संस्थेची मान्यता आपल्याला या ठिकाणी मिळाली.
मॅनपॉवर आहे, इक्विपमेंट्स आहे, जागा आहे, समजून देणारी प्राध्यापक आहेत. तर जास्तीत जास्त लोकांनी इथे यावं आणि त्याचा फायदा घ्यावा. आणि फक्त टेकडीवरच नाही तर तसं खालच्या आपल्या ज्या प्रयोगशाळा आहेत एम आय टीमध्ये आपण येता दरवेळेला, मैत्री बिल्डिंग,
आर्यभट्ट बिल्डिंगमध्ये टॉप फ्लोअर.
आर्यभट्ट बिल्डिंगच्या टॉप फ्लोअरला, तर त्याच्यामध्ये सिग्नलिंग आहे, बाहेरनं येणारे सिग्नल्स तुम्हाला दिसतात. तर एवढी हाय एंड प्रयोगशाळा आणि ही सगळी इक्विपमेंट ही सर्व समाजासाठी आपण उपलब्ध करून देऊ अशी योजना ज्यावेळेला तयार झाली त्यावेळेला आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहोत.